तर baramatiत मतदानाच्या आदल्या दिवशी पैसे वाटप केल्याच्या तक्रारीची निवडणूक आयोगानं गंभीर दखल घेतली. निवडणूक आयोगानं baramatiत पैसे वाटल्याच्या आरोपाप्रकरणी 4 ठिकाणी गुन्हे दाखल केले. आचारसंहिता भंग केल्याचा ठपकाही निवडणूक आयोगानं ठेवलाय. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार रोहित पवार यांनी इंदापूर आणि baramatiत पैसे वाटल्याचा आरोप केला होता. त्यांनी एका पाठोपाठ एक 3 व्हिडिओ व्हायरल केले होते. आता baramatiची निवडणूक संपताच निवडणूक आयोगानं कारवाईचा धडाका सुरू केला.
baramatiच्या ज्या ठिकाणाबद्दल हे आमच्या निदर्शनाला आलं किंवा तक्रार आली त्याच्या जवळची स्टॅटिक सर्व्हेलन्स टीम किंवा मोबाईल फिरतं पथक याचे लोक तातडीनं तिथे पोहोचले, पोलिसांना इंटिमेशन गेली आणि या बाबतीत गुन्हेसुद्धा दाखल झालेले आहेत. जिल्हाधिकारी महोदयांनी सांगितलं त्याप्रमाणे जिल्हाधिकारी पातळीवरनं काही गुन्हे दाखल झालेले आहेत किंवा त्या त्या पोलीस स्टेशन अंतर्गतसुद्धा गुन्हे दाखल झालेले आहेत.